कोपरगाव नगर परिषद इमारतीसमोर 3 कोटी 36 लाख रुपये निधीतून उभारण्यात येणाऱ्या भव्य व्यापारी संकुलाचे भूमिपूजन नुकतेच आमदार आशुतोष काळे यांच्या हस्ते संपन्न झाले. त्याचबरोबर कोपरगाव शहरातील आयशा कॉलनी भागात भूमिगत गटार कामाचे भूमिपूजन आमदार आशुतोष काळे यांच्या हस्ते झाले. यावेळी कोपरगाव नगर परिषदेचे अधिकारी, शहरातील व्यापारी आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे पदाधिकारी, कार्यकर्ते, माजी नगरसेवक आणि नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. कोपरगाव शहरातील महात्मा गांधी जिल्हा प्रदर्शन चॅरिटेबल हॉल येथे कोपरगाव मतदारसंघातील 626 नोंदणीकृत बांधकाम कामगारांना आमदार आशुतोष काळे यांच्या हस्ते गृहोपयोगी वस्तूंचे वितरण करण्यात आले. याप्रसंगी आमदार काळेंनी बांधकाम कामगारांच्या योगदानाचे कौतुक करताना समाजाच्या विकासात मोलाचा वाटा उचलणाऱ्या बांधकाम क्षेत्रातील कामगारांचे योगदान अमूल्य असल्याचे सांगितले. बांधकाम कामगार म्हणजेच आपल्या कोपरगाव मतदारसंघाचा भक्कम पाया आहे. त्यांच्या कष्टातूनच भव्यदिव्य इमारती उभ्या राहतात, रस्ते रुंदावतात आणि प्रगती होते. या कामांच्या कष्टाचे चीज व्हावे आणि त्यांचा संसाराचा आर्थिक भार कमी होऊन त्यांच्या सुरक्षिततेसाठी आवश्यक साधने व गृहोपयोगी वस्तू महायुती शासनाने उपलब्ध करून दिले असून यापुढील काळातही त्यांच्या सुरक्षिततेसाठी आणि विकासासाठी महायुती शासन कटिबद्ध असल्याचे आमदार आशुतोष काळे यांनी यावेळी सांगितले.